इकडे सर्व प्रकारचे मसाले ठेवले आहेत. स्पेशल मालवणी मसाला आहे, मटन मसाला आहे, फिश मसाला आहे, गरम मसाला आहे, कुळीत पीठ आहे, स्पेशल वडा मसाला, घावणे पीठ. लहान लहान मुलांची खेळणी आहेत इकडे. हे बघा, चिमटा, अरे भारी बनवलंय. हे बघा, हे 300ला. दादा, कितीला प्राईस काय याची?
420.
हे बघा, ह्या सेटची प्राईस हे बघा, हे 750ला.
750.
सेम सेल 120 रुपयाला. काही जरी तुम्ही घेतलं इकडनं खेळणी तरी ते 120 रुपयाला. म्हणजे नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, Pravas Ketan Cha YouTube channel ते मित्रांनो तुमच्या सर्वांचं साईमय स्वागत करतो. साईमय संध्याकाळ मित्रांनो. थंबनेलवरनं आज कळालं असेल, आज आपण बोरिवली वेस्टला लिंक रोडला आलेलो आहे. रिंग रोडला एक Boriwali Carnival 2024 अशी एक सुंदर अशी जत्रा भरलेली आहे आणि त्या जत्रेचा आज आपण शूट करायला आलेलो आहे. या जत्रेमध्ये खूप प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, जसं चिनी मातीपासून ते कपड्यापासून तांबड्यापासून बनवलेल्या वस्तू, तसंच सुंदर सुंदर असा कोकण मेवा देखील ठेवलेला आहे. तर तोच कोकण मेवा आणि या तांबड्याच्या वॉलेट वगैरे काय ठेवलेलं आहेत आणि चिनी मातीच्या कोणत्या कोणत्या वस्तू ठेवलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवायला आलेलं आहे. आता इकडे येण्याचं एकमेव जर ठिकाण असेल तर या साईडला डॉन बॉस्को स्कूल आहे. त्या स्कूलच्या इकडनं तुम्ही राईट मारलात ना तर तुम्हाला मेट्रोचा ब्रिज लागेल. मेट्रोचा ब्रिज समोर बरोबर Boriwali Carnival 2024, तिथे तुम्हाला डेट पण दिलेली आहे. 8 नोव्हेंबरला जत्रा चालू झालेली आहे. आपल्याला थोडा लेट झाला आहे आणि 1 डिसेंबर 2024 लास्ट तारीख असणार आहे. टायमिंग पण दिलेलं आहे, 5 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत टायमिंग असणार आहे. त्याचा सुंदर असा हा गेट बनवलेला आहे बघा. तर बाजूला आता मार्केट वगैरे थोडे चालू झालेले आहेत, छोटा बाजार, आणि इकडे पण चालू झालेला आहे. आता आपण जाणार ते आतमध्ये. सो चला. तर मार्केटमध्ये आल्या आल्या तुम्ही बघू शकता इकडे चिनी मातीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत आणि खरंच खूप सुंदर असा मार्केट भरलेला आहे हा आणि गर्दी अफलातून आहे. तर बघू आपण. बघा, सुंदर सुंदर मस्त चिनी मातीच्या वस्तू बनवलेल्या आहेत. आता याची प्राईस वगैरे तर मार्केटमध्ये गर्दी आहे, पण आपण विचारू एक दोन प्राईस. हे बघा, हे पानाची देखील प्लेट बनवलेली आहे आणि कपमध्ये पण शेड्स ठेवलेले आहेत, जसं तुम्हाला पाहिजे तसं कप वगैरे ठेवले आहेत. बघा, कपचे शेड वगैरे देखील ठेवलेले आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे शोकेससाठी ज्या वस्तू लागतात त्या आपण इथे ठेवलेल्या आहे. तर इथे आता कोण सध्या दिसत नाही आहे, तर विचारू आपण. चला. हे बघा, इथे देखील एक पानाची सुंदर अशी चिनीमातीची प्लेट ठेवलेली आहे. दादा, कितीला प्राईस काय याची?
420.
हे बघा, 400 आहे. त्याच्यानंतर मग मसाले वगैरे आपण जे काही ठेवतो त्याचा देखील सुंदर असं साचे बनवलेले आहेत. त्याच्या 2-3 जणांचे आपण प्राईस विचारून घेऊ. याची काय प्राईस?
150.
हे बघा, 150 आहे आणि पाहिजे तसे कलर्स वगैरे पण आहेत. हे बघा, कलर्स आहेत सर्व. हा पूर्ण सेट आहे. ह्या सेटची प्राईस हे बघा, हे 750ला.
750. सेट.
कशामध्ये?
मायक्रोवेव्ह सेट.
हे बघा, मायक्रो सेट पूर्ण सेट आहे याचा. आणि त्याच्यानंतर एक सुंदर असं म्हणजे बनवलं आहे ते बघा, हे चहाची किटली बनवलेली आहे, मग काय भारी बनवले बघा. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन देखील आहेत. याची काय प्राईस आहे? हे बघा, हे 250ला आहे. ह्याच्यामध्ये पण देखील खूप काही ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर मग हे एक आहे. खरं भारी भारी वस्तू बनवल्या. लवकरात लवकर भेट द्या. 1 तारखेपर्यंत पूर्ण मार्केट आहे. हे बघा, हे जर तुम्ही स्पून्स वगैरे जर म्हणजे कशासाठी देखील यूज करू शकता, शोकेससाठी. खूप भारी भारी वस्तू बनवलेल्या आहेत. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असते मातीच्या. आणि मगाशी आपण जे कप बघितले ना, तो कप का प्राइस काय हो?
50 रुपीज.
50 रुपीज. हे बघा, हे जे कप ठेवले ना मगाशी मी तुम्हाला, काही 50-50 रुपयाला आहेत. आणि इकडे देखील खूप सारे ऑप्शन्स आहेत. हे बघा, कप्स वगैरे ठेवलेले आहे, वाट्या ठेवलेल्या आहेत इकडे. म्हणजे 50 पासून सुरुवात आहे. एवढं तुम्ही म्हणजे तुम्हाला देखील अंदाज येईल. हे बघा, आणि हे शोकेसच्या वस्तू सर्व ठेवलेल्या आहे. हा पूर्ण डायनिंगचा सेट आहे. हा पूर्ण डायनिंगचा सेट ठेवलेला आहे. आणि हे पण हे शोकेसला वगैरे हे फुलदाना वगैरे तुम्ही टाईप्स ठेवू शकता. हे पण खरं खूप भारी बनवलेलं आहे. आणि खरं डिझाईनमध्ये पण बघू शकता तुम्ही, किती सुंदर काम केलेलं आहे बघा. हे बघा, इथे अजून काहीतरी जत्रेमध्ये युनिक बघायला भेटलं, म्हणजे मोजितो ठेवलेला आहे तिकडे, वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस ठेवलेले आहेत. ते बघा, वर्जिन मोजितो वगैरे सर्व ठेवलेलं आहे. मॉकटेल पूर्ण हाऊस आहे, strawberry mix mojito, blue lagoon वगैरे देखील, ब्लू लगून देखील आहे सर्व प्रकारचे. आणि बघा इकडे लाईव्ह बनवून तुम्हाला, हे बघा इकडे लाईव्ह तुम्हाला बनवून दिलं जातं. तर सर्व प्रकारचे तुम्हाला इकडे मोजितो तुम्हाला भेटून जातील, मॉकटेल भेटून जातील. मॉकटेल हाऊस आहे बघा, मिंट्स वगैरे टाकलं आहे आणि हे पूर्ण ओरिजिनल मोजितो बनवला जातं. कसा ग्लास दादा पर ग्लास वेगळं सर्व कोणताही घ्या. हे बघा, कोणताही ग्लास घ्या 50 रुपये. आणि या मॉकटेलमध्ये जी मजा आहे ना मित्रांनो, ती कुठेच नसते. जबरदस्त असते मॉकटेल, क्या बात आहे. हे बघा, हे सर्व प्रकारच्या मॉकटेल्स आहेत. त्याच्यानंतर मग त्याच्यात बाजूला चिंचाचे प्रकार ठेवलेले आहेत. हे बघा, कैरी वगैरे, कैरी देखील ठेवलेले आहे. हे बघा, लाल कैरी, आंबट कैरी देखील ठेवलेले आहे. बोरं ठेवलेले आहेत इकडे, चिंच ठेवलेले आहेत, गोड चिंच ठेवलेले आहेत, आवळा ठेवलेला आहे. क्या बात आहे, भारी आहे. चला, आदर्श मसाले म्हणून एक मित्रांनो दुकान आहे. तिथे मटन चिकन मसाला, मालवणी मसाला, उसळ भाजी मसाला, सर्व प्रकारचे मसाले आहेत. आणि वेंगुर्ल्याचेच काका. तर सर्व इकडे तुम्ही बघू शकता. कोकणचा मेवा वगैरे, फणसाचे गरे वगैरे इकडे ठेवलेला आहे, आंबा पोळी ठेवलेली आहे. आणि कोकणचा खरा मेवा म्हणजे आपले काजूगर देखील ठेवलेले आहे. तर इथे सालीवाले देखील आणि सोलून देखील ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मग खाजा वगैरे, मालवणी खाजा, लाडू वगैरे देखील ठेवलेले आहे. इकडे सर्व प्रकारचे मसाले ठेवले आहेत. स्पेशल मालवणी मसाला आहे, मटन मसाला आहे, फिश मसाला आहे, गरम मसाला आहे, कुळीत पीठ आहे, स्पेशल वडा मसाला, घावणे पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, सर्व प्रकारचे मीठ आहे आणि घरगुती पीठ आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला आमरस वगैरे देखील ठेवलेलं आहे, कोकण सरबत देखील ठेवलेलं आहे. नंतर भाजलेल्या मिरच्या वगैरे देखील इथे बघा का भारी ठेवल्या आहेत, क्या बात आहे. हे बघा, डांगर पीठ वगैरे देखील ठेवलेलं आहे. गावठी हळद काही काही दोन लोकांना लागते, जी आपल्याला गावी म्हणजे मुंबईला भेटत नाही कुठे, पण असं कोकण मेवा कुठे जर भरलेला असेल ना, तर इकडे आपल्याला इथे गावठी हळद वगैरे भेटून जाते. तिकडे पापड वगैरे तर ठीक आहे.
हे बघा, आदर्श मसाला, मिरची पावडर देखील आहे, म्हणजे यांचं स्वतःचं प्रोडक्ट आहे जे इथे बनवलेलं आहे त्यांनी. हे बघा, हे बघा, थालीपीठ भाजणी देखील इथे ठेवलेलं आहे. हे कोकमाचंच काहीतरी मी तुम्हाला त्या दिवशी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं तेच आहे. बाकी जबरदस्त. हे बघा, सर्व सर्व प्रोडक्ट ठेवलेलं आहे. का मसाल्यांची प्राइस कशा कितीपासून सुरुवात आहे? किती किलो? हे बघा, हे जे मसाले ठेवलेले आहेत ना 700-800 किलोप्रमाणे सुरुवात आहे. म्हणजे इथे तुम्ही पाव किलोप्रमाणे देखील घेऊ शकता. आणि बोर्ड आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर तुम्ही कॉल करून वगैरे देखील फ्री होम डिलिव्हरी मागवू शकता. चला, मार्केटला अशी तुफान गर्दी आहे, जास्त काय प्राईस वगैरे दाखवता येत नाही आहे. पण ह्या स्टोअरला मी एक बघितलं, कोणतीही वस्तू घेतली ना तर ते 20 रुपयाला आहे. तर तुम्हाला दाखवतो, सर्व लेडीजचंच आहे, कोणतीही वस्तू घेतला तरी 20 रुपयाला आहे. तेव्हा हे सर्व कानातले वगैरे ठेवलेले आहेत, हेअरबँड्स आहेत. त्याच्यानंतर बघा फिक्स रेट आहे, कोणती वस्तू घेतला तर तुम्हाला 20 रुपयाप्रमाणे भेटून जाईल. मग त्याच्यामध्ये सर्व काय येतं आहे बघा, लिप बाम्स वगैरे आहेत, बँड्स आहेत, काजळ वगैरे आहे, नेल पॉलिश आहे, म्हणजे कोणते चाप्स वगैरे, फणी, बांगड्या, त्याच्यामध्ये जे नेकलेस वगैरे जे सर्व काही आहे ना ते चाप्स वगैरे. हे बघा, लहान मुलांना शोभेल असं आहे. कानातले देखील कोणते तुम्ही घ्याल ते 20 रुपयाला आहे, कोणती वस्तू तुम्ही सिलेक्ट केली तरी. तर चला पुढे बघा अजून काय आहे. त्याच्याच बाजूला अजून एक स्टोअर आहे जे लहान मुलांचे खेळणी वगैरे आहेत. सेम सेल 120 रुपयाला. काही जरी तुम्ही घेतलं इकडनं खेळणी तरी ते 120 रुपयाला. म्हणजे तुम्ही गेम्स वगैरे कोणतेही घेतलात ना त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता लहान मुलांच्या कार्स वगैरे देखील आहे, गनचे गेम आहेत, मुलींचे लहान मुली ज्या खेळतात ते देखील आहे, कुळकुळे वगैरे देखील आहेत. हे सर्व तुम्हाला 120 रुपयाप्रमाणे भेटेल. हा बघा, पूर्ण खेळण्यांचा सेट वगैरे देखील आहे इकडे. एक जत्रेला हा फायदा खूप चांगला होतो की काहीतरी डिस्काउंटेड प्राईसमध्ये आपल्याला भेटतं. हे बघा, हे पण 120 रुपयाला आहे. प्राण्यांचा सेट पण आहे इकडे बघा, हे पण 120 रुपयाला आहे. ठीक आहे, चांगलं आहे. हा बघा जेवणाचा सेट हा पूर्ण. हे बघा, हे सर्व 120 रुपयाला आहे पूर्ण. कार वगैरे देखील आहेत, ॲम्ब्युलन्स 120 रुपये. क्या बात आहे. अहो फळांचा सेट, फळ कटिंग वगैरे देखील दाखवलं आहे. मोठमोठ्या गाड्या देखील आहेत. हे बघा, हे पण 120 रुपये. भारी. म्हणजे जत्रेचा हा फायदा एक चांगला होतो की तिथे तुम्हाला या सर्व खेळणी 120 रुपयाला. आणि असं नाही की मी फक्त सांगतोय, तर बोर्ड लिहिलेलं आहे 120 रुपये, 120 रुपये. सर्व काही पाळण्याला पण लावायला भारी आहे. 120 रुपये.
सो चलो, इकडे मी तुम्हाला मगाशी ते स्टोअर दाखवलं, त्याच्यात बाजूला हे स्टोअर आहे. सो तुम्हाला लगेच कळून येईल. चला पुढे बघू अजून काय आहे. राजकोट म्हणून अजून एक स्टोअर भेटलेला आहे. त्याच्यात तुम्ही बघू शकता सर्व प्रकारचे पदार्थ ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता ही जी सर्व जे आहे, जे नावं लिहिलेलं आहे ते सर्व इकडे भाकरवाडीपासून ते चकलीपासून सर्व ठेवलेलं आहे. ते बघा कसं जात आहे, पाव पाव किलो घेतलं तरी.
100 रुपीज़ पाव किलो, 100 और 120।
हे बघा, कोणतंही, हे बघा कोणत्याही पदार्थाचं तुम्ही घेतलं ना पाव किलो तर 100 रुपयापासून ते 120 रुपयापर्यंत सुरुवात आहे. त्याच्यामध्ये सर्वच पदार्थ आहेत. हे बघा, शंकरपाळी, हे चकली, चिवडा वगैरे, वेफर्स वगैरे सर्व आणि वेगवेगळ्या प्रकारचे चकलीचे मसाले आहेत. क्या बात आहे. हे तुम्हाला 120 रुपये ते 100 हे पाव किलोप्रमाणे भेटेल. पुढे बघू अजून काय भेटतंय. चला, इथे काहीतरी युनिक बघायला भेटलं, म्हणजे पूर्ण चामड्यापासून बनवलेलं वॉलेट्स वगैरे आहे, पर्स वगैरे आहे. हे बघा, छोट्या छोट्या पर्स आहेत, लेडीज पर्स आहेत मोठ्या. हे बघा, हे छोटे जर तुम्ही वापरू शकता ते पण आहे. मिनी पर्स देखील आहे. हे कार्ड्स वगैरेसाठी पण यूज करायला आहे. बघा, चावी रखा है, क्या बात आहे.
चाबी रखने का वो
बघा, मला वाटलं कार्डचं आहे, पण हे चावी वगैरे ठेवायला पण आहे. खरंच सुंदर बनवलं आहे. हे बघा, हे कार्ड्स वगैरेसाठी बनवलेलं आहे. काय स्टार्टिंग प्राईस त्याचा?
ये 200 का है,
हे बघा, हे 200 पासून सुरुवात आहे. त्याच्यानंतर हे बघा 200 पासून सुरुवात आहे.
400,
हे बघा, मॅन्स वॉलेट आहे. किती सुंदर कप्पे दिले बघा. 1 2 3 3 कप्पे त्याच्यामध्ये. त्यानंतर मग कार्ड्स वगैरे पण तुम्ही जसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता तसं तुम्ही वॉलेट ॲडजस्ट करू शकता. आणि खरंच वॉलेट खूप भारी दिसतंय बघा, 400 रुपयाला. आणि त्याच्यामध्ये कलर्स वगैरे पण आहेत बघा, ब्लॅक कलर वगैरे आहे, त्याच्यामध्ये हा कलर आहे. इथून एक सेट आहे, हा एक पूर्ण सेट आहे. भारी जबरदस्त. हे बघा, हे लेडीज वॉलेट आहे. हे बघा, ही क्वालिटी असते. ही एक दुकानदाराची आपली ओळख असते बघा, किती सुंदर आहे बघा. कितीला हे?
250,
हे बघा 250 रुपयाला. ओरिजिनल चामडा आहे मित्रांनो, आणि हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला स्वतः जाणवेल ही गोष्ट. हे बघा 250ला. हे बघा, हे 300ला. म्हणजे असं कॅरी जरी केलं ना लेडीजने तरी त्यांना बरं वाटेल. क्या बात आहे. त्याच्यामध्ये ऑप्शन खूप आहेत. इकडे मोठा पर्स वगैरे जरी पाहिजे असेल तर ते देखील आहेत. तिथे मिनी पर्स आहे, वन साईड पर्स जरी घ्यायची असेल तर ती पण देखील तिकडे ठेवलेली आहे. साईजप्रमाणे तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे 200पासून स्टार्टिंग आहे.
नहीं 200 का है ये,
हे बघा, 100पासून सुरुवात आहे. ते तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. आणि ओरिजिनल चामड्याचं आहे, त्याच्यामुळे संशय घ्यायची पद्धत नाही. दादा तुम्हाला इकडे स्वतः व्यवस्थित डेमो वगैरे दाखवून देईल. हे बघा, सर्व ओपन वगैरे करून तुम्हाला व्यवस्थित डेमो देईल. क्या बात आहे.
500.
चला यायचं आहे जिकडे तुम्ही एंट्री गेट काय, एंट्री गेटच्याच बरोबर समोर आलं की तुम्हाला इकडे हा दादा दिसेल. इकडे तुम्हाला व्यवस्थित प्राईस देखील करून भेटेल. इकडे व्यवस्थित तुम्हाला चामड्याच्या वस्तू देखील भेटेल. तर चला, आज एवढा पूर्ण मार्केट बघायचा आहे. इथे जेवढे जे मुखवास ठेवलेले आहेत ना, हे 100 रुपयाला 100 ग्रॅम आहे. म्हणजे तुम्ही कोणतेही जरी मुखवास जरी घेतला ना तर 100 रुपयाला 100 ग्रॅममध्ये तुम्ही कोणतेही मुखवास घेऊ शकता. त्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. जसं मी तुम्हाला दाखवलं की इथं आंबावडी टाईप जसं असतं ना तसं काहीतरी स्वीटमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर सोपचे काही प्रकार ठेवलेले आहेत आणि सर्वात आवडते सोप म्हणजे आपली ही आहे, जी प्रत्येक हॉटेलमध्ये ही आणि ही भेटत असते, पण आपल्याला ही जास्त आवडते. तर इथं आंबट वगैरे देखील इकडे सर्व ठेवलेलं आहे.
पापड़ में रहता है।
हे बघा, आणि याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, स्वीट वगैरे आणि गोळा वगैरे देखील ठेवलेला आहे. तर हे राजस्थानी दिलखुश मुखवास म्हणून आहे. फ्री होम डिलिव्हरी देखील आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तो कॉन्टॅक्ट करून देखील तुम्ही इन्फॉर्मेशन करू शकता. जर कोणाला इव्हेंट्स वगैरेमध्ये पाहिजे असेल तर ते देखील करू शकतो. तर पुढे अजून देखील प्रकार आहेत, बघूया आपण. थांबा हो 2 मिनिटं. ते बघा इकडे अजून सर्व आहे. इथे चॉकलेट्स वगैरे मध्ये देखील स्वीट ठेवलेले आहेत, आंबट गोड देखील ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये बघा फ्रूट ड्रायफ्रुट्स वगैरे मध्ये ठेवलेले आहेत. क्या बात आहे. आणि हे जे टुटी फ्रुटीमध्ये जे आहेत ना ऑप्शन ते ठेवलेले आहेत. हे बघा, हे एक जबरदस्त आहे. हे म्हणजे स्वीट जे आहेत ना तर ते दगडांचे जे असतात ना ते स्वीट आहेत. म्हणजे कोणते जरी तुम्ही घेतलात ना तरी 100 रुपयामध्ये 100 ग्रॅम तुम्ही कोणतेही स्वीट घेऊ शकता. बाकी गर्दी तर जबरदस्त आहे. इथे ॲलोवेरा म्हणजे आयुर्वेदिकचा देखील काहीतरी ठेवलेलं आहे बघा. तर हे आयुर्वेदिक प्रोडक्ट ठेवलेले आहेत सर्व. जिकडे तुम्हाला ऑइल वगैरे तेलाचं म्हणजे जे आपण पहिलं बघितलं होतं ना ते बघा आदिवासी ऑइल, त्याच्या देखील प्रोडक्ट ठेवलेले आहेत इथे तुम्हाला. मग ते देखील तुम्हाला इकडे भेटून जाईल. हे बघा,
सर जो झड़ने टूटने वाला बाल रहता है सिर्फ 3 दिन में रुकावट हो जाता है सर। ये छोटा बॉटल इसलिए रखिए, जिसको विश्वास नहीं होता है तो उनके लिए छोटा बॉटल रखते हैं, क्योंकि 3 दिन इस्तेमाल करें, 3 दिन में बेनिफिट नहीं मिला तो आपका पैसा इधर रिफंड हो जाएगा। तो आपको 3 दिन में रिजल्ट मिला तो आके बड़ा लेकर यूज कर सकते हैं।
हे बघा दादाने या बॉटलबद्दल सांगितलं. म्हणजे कोणाकोणाला प्रोडक्टवरती विश्वास नसतो, कारण का टीव्हीमध्ये काहीतरी ॲडव्हर्टाईज दाखवत असताना त्याच्यामुळे लोकांना तो विश्वास तुटत असतो. त्याच्यामुळे त्यांनी छोटं प्रोडक्ट देखील ठेवलेलं आहे. तर त्या छोट्या प्रोडक्टचं बेनिफिट म्हणजे हे की 3 दिवस तुम्ही जर यूज केलं, 3 दिवसानंतर तुम्हाला फरक जाणवला तर तुम्ही मोठी बॉटल देखील घेऊ शकता. तर छोट्या बॉटलची प्राईस आपण विचारा. बॉटल का प्राईस?
सर 300 का रहता है।
हे बघा, हे 300 रुपयाला आहे. म्हणजे 3 दिवसाचं तुम्ही यूज करून 3 दिवसात फरक पडला की तुम्ही मोठी बॉटल घेऊन तुम्ही घेऊ जाऊ शकता. आणि 1 तारखेपर्यंत जत्रा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे बेनिफिट योग्य राहील. सो कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देखील दिलेला आहे. गेटच्या इकडने एंट्री केला बरोबर तुम्हाला इकडे आदिवासी म्हणून तुम्हाला हे ऑइल म्हणून भेटून जाईल. सो चलो बघू पुढे अजून काय आहे. राजस्थानी लोणचं ठेवलेले आहेत, काहीतरी नवीन आहे. आणि बघा सर्व इकडे जे प्राइस आहे ना तुम्हाला पाव पाव किलो प्रमाणे आहे. जिकडे सर्वच लोणचं आहेत, लसूण वगैरे, आंब्याचं, मिरचीचा, करवंदाचं. याच्यामध्ये बॉक्स वगैरे मध्ये म्हणजे तुम्हाला जर पॅकिंग जर पाहिजे असेल ना तर पॅकिंगमध्ये देखील आहे. आणि कोणतंही लोणचं जरी घेतलं ना तुम्ही तर हे लोणच्याची जी प्राइस आहे ती 100 रुपये पावपासून ते 150 रुपये पावपर्यंत आहे. तर लोणचं बघू, गोड लोणचं वगैरे देखील ठेवलेलं आहे, मुरम्मा ठेवलेला आहे.
त्याच्यानंतर बघा, सर्वात आवडतं म्हणजे मिरचीचं लोणचं आहे, आंब्याचं आहे. हे बघा, सर्व प्रकारचे लोणचे आहेत. जे पण कोणतं तुम्ही लोणचं घ्याल ते 100 रुपये आणि 150 रुपये पावप्रमाणे सुरुवात आहे. तर राजस्थानी पिकलला नक्की भेट द्या, जिथं तुम्हाला हे सुंदर असं लोणच्याचे प्रकार बघायला भेटेल. कोकणचे घरगुती उद्योजक या दादाला आपण गोरेवाला भेटलो होतो, त्या दादाची भेट आज बोरिवलीला देखील झाली आहे. त्या पापडामध्ये जास्त माहिती देणं तुम्हाला तर माहितीच आहे, तरी नवीन जे कोण असतील सबस्क्रायबर तर त्यांना सांगतो. सर्व प्रकारचे पापड ठेवलेले आहेत, फेण्या ठेवलेल्या आहेत. ह्या ज्या सर्व ठेवल्या आहेत त्या फेण्या ठेवलेल्या आहेत. तर हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही घरी देखील हे जे पापड्स वगैरे आहेत, बिस्किट वगैरे आहेत, फेण्या आहेत, ते सर्व तुम्ही मागवू शकता. यावेळी दादाने मसाले वगैरे देखील ठेवलेला आणि हे बघा पीठ वगैरे देखील ठेवलं. चिकन फ्राय, लॉलीपॉप फ्राय वगैरे जर करायचं असेल ना, हे बघा चिकन फ्राय करायचं असेल त्याचा व्हेज मंचुरियन मसाला ठेवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पीठ ठेवलेले आहेत. पिठांची प्राईस देखील दिलेली आहे, तुम्हाला कळू शकते. हे बघा डांगर पीठ वगैरे देखील ठेवलेलं आहे, वडा पीठ ठेवलेलं आहे. त्यानंतर मसाले वेगवेगळ्या प्रकारचे ठेवलेले आहे, जसं बेडगी मिरची झालं, कांदा लसूण मसाला आला, गरम मसाला आला, सब्जी मसाला, पावभाजी, हे तर तुम्हाला भेटून जातं, पण हे मसाले तुम्हाला बाहेर भेटत नाही. मेन सर्वात म्हणजे 200 ग्रॅम मालवणी मसाला 200 रुपयाप्रमाणे पॅकेट आहे. त्याच्यानंतर पोहे वगैरे देखील ठेवलेलं आहे, लोणच्याचे बरण्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर ज्यूस वगैरे बघा, सरबत वगैरे देखील ठेवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सरबत, कल्याणी कोकम सरबत वगैरे आहे, पेरू सरबत आहे, म्हणजे सर्व प्रकारचे सरबत आहे ते बघा. क्या बात आहे. आणि बाकी इथे मसाले वगैरे तुम्हाला ठेवलेले आहे, तुम्हाला मी दाखवलंच होतं. त्याच्यानंतर फेण्या आणि पापड तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सर्व वेगवेगळ्या प्रकार म्हणजे नाचणीपासून बाजरीपासून जे बनवले असतात. आणि इथे येण्याचं एकमेव कारण म्हणजे इकडे तुम्हाला लाईव्ह तुम्हाला टेस्ट करून तुम्हाला हे पापड वगैरे घ्यायला भेटेल. अंजली महिला बचत गट म्हणून एक रेस्टॉरंट इथं ओपन झालेलं आहे. तर आता मी आतमध्ये जात नाही कारण का गर्दी बघू शकता फूड स्टॉलला किती आहे. हे बघा, ही पूर्ण फूड स्टॉलची गर्दी आहे. तर फक्त इकडे तुम्हाला प्राईस दाखवतो. मटन खिमा वगैरे पाव पाहिजे असेल तर 80 रुपये आहे, चिकन खिमा 50 रुपये आहे, कलेजी 50 रुपये आहे, वजडी पाव 50 रुपये आहे, जवळा पाव 50 रुपये आहे आणि सावजी थाळी मटन पण आहे आणि त्याची प्राईस लिहिलेली नाही. तर अंजली महिला बचत गट आहे, सर्व महिला बचत गट आहे. आणि हे बघा इकडे सर्व लाईव्ह बनवलं जात आहे. हे बघा आतमध्ये सर्व काम चालू आहे त्यांचं. हे बघा, हे पूर्ण सर्व लाईव्ह प्रोडक्ट ठेवलेले आहेत आणि खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आतमध्ये जाता येत नाही, म्हणून मी तुम्हाला इकडनं फक्त प्राईस वगैरे दाखवली, त्यांचा पोस्टर दाखवला, बॅनर दाखवला त्यांचा, आणि हे सर्व स्वतः घरी इकडे बनवत आहेत. तर हे गर्दीवरनं इनफ आहे, क्या बात आहे. आणि इकडे सावजी स्पेशल व्हेज वगैरे देखील ठेवलेलं, म्हणजे भरलेली वांगी, भरलेली भेंडी, शेवभाजी, झुणका भाकर देखील आहे. स्पेशल वराड्याचं दही थपाट पण आहे आणि तेव्हा ते तिकडे लाईव्ह बनवलं जात आहे. तिथे पण देखील गर्दी खूप आहे. हे बघा, हे सर्व लाईव्ह हे केलं जात आहे. हे बघा, भरलेलं वांग वगैरे देखील आहे.
टेस्ट करो, एक नंबर है.
तर गर्दीवरनं तुम्हाला कळालं जबरदस्त. हे बघा, मी मगाशी ते दादाची जी ओळख केली ना, त्याने बिस्किट वगैरे इकडे चकली वगैरे सर्व इथे ठेवलेलं आहे. पुढे अजून खूप खूप दुकान आहे, खूप इथे शॉपिंग करण्यासारखं खूप काही आहे. चला बघू अजून काय बघायला भेटतं. थंडीचे दिवस आलेत आणि थंडीच्या दिवसामध्ये कानटोप्यांची लहान मुलांना खूप गरज असते. तर इथे खूप वेगवेगळ्या आणि युनिक कानटोप्या आहेत हे बघा. तर ह्या ज्या कानटोप्या आहेत ना, हे सर्व 100 रुपये आहेत. हे बघा, सुंदर सुंदर अशा कानटोप्या आहेत लहान मुलांना आणि खरं खूप उठून दिसतील अशा आहेत. त्याच्यानंतर मग जे ह्या साईडला जे कानटोप्या लावले आहेत ना, हे सर्व 150 रुपयाला आहेत. हे बघा, ह्या सर्व कानटोप्या ज्या ते 150 रुपयाला आहेत. आणि ह्या ज्या लहान मुलांच्या जे लावल्या आहेत ना, हे मोठे पण वापरू शकता, छोटे पण वापरू शकता, हे 100 रुपयाला आहे. चला पुढे बघू अजून काय बघायला भेटतं. मार्केट पूर्ण फिरून झाला. तिकडनं मग आपण अंजली महिला बचत गटाच्या इकडनं सुरुवात केलं, ते म्हणजे इथून आता सर्व फूड स्टॉल चालू झालेलं आहे. फूड स्टॉलमध्ये बघू शकता पूर्ण चायनीज वगैरे तुम्हाला इकडे सर्व काय भेटेल. जसं फ्राय राईस झालं, नूडल्स झाले, व्हेजमध्येच आहे सर्व ऑप्शन. हे बघा, तर इकडे व्हेज राईस वगैरे तुम्हाला बटर दाबेली वगैरे सर्व काय भेटेल. आणि इकडनं जे चालू होतं ते म्हणजे गेम झोन चालू होतो. तर सॉन्ग चालू आहे, त्याच्यामुळे भीती वाटते की कॉपीराईट वगैरे लागायचे चान्सेस असतात. हे बघा, हा पूर्ण गेम झोन चालू झाला आता. तर गेम झोन देखील खूप मोठा आहे, जिकडे असे कार्टून्स वगैरे लावलेले आहेत. आणि तिकडे असं हे बघा रिंग टाकून गेम खेळायचा असतो हा. हे बघा, आणि मग हे कार्टून जिंकायचे असतात. त्यानंतर आपण एक गेम भारी आहे, जे बॉल टाकून तुम्हाला हे वेगवेगळ्या प्रकारचे प्राईज तुम्हाला भेटून जातात. जो नंबर येतो म्हणजे एक नंबर दिलेला असतात, त्या नंबरमध्ये जर तुमचं बॉल गेले 34 नंबर, 29 नंबर, 30, 31, 7 असं कोणते बॉल गेले, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला भेटून जातात आणि गिफ्टेड असतात. आणि इकडनं जे चालू होतं तर म्हणजे आकाश पाळणा, ज्याचा आपला कधीच संबंध येत नाही, लहान मुलांचे जास्त खेळणे आहेत, हे आपल्या लहानपणी नव्हतं. तर खरी गर्दी आहे, जबरदस्त गर्दी आहे मार्केटला, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हे बघा आकाश पाळणा आता खरं ऑसम बनवला, ऑसम. हे बघा काय भयानक हलतो बघा. मी इथून बरोबर असतो, इथून इथून इथपर्यंत बरोबर असतो, इथून जो खाली येतो ना जमतच नाही आपल्याला. त्यानंतर पुढे भाई तिथे तो आकाश पाळणा, तो पण बेकार, तो तर सर्व हार्ड आहे, तो एकदम क्रॉस फिरतो, क्रॉस तो. आणि गेल्या वेळी मला चक्कर पण आलेली त्याच्यामध्ये. बाकी तिकडे बोट वगैरे देखील आहे, तर याची इथे काय आपण एन्जॉय नाही करणार. ड्रॅगन वगैरे, ड्रॅगन ट्रेन, मला असं वाटतं की मला आकाश पाळणा पण तो गोरेगावचं जे होतं ना तेच इथे आलं असं वाटतं. आणि इथे देखील छोटे छोटे दुकानं बसलेले आहेत बघा. ही गर्दी बघा, पूर्ण बोरिवलीची पूर्ण गर्दी आहे ही. चला बघू अजून मार्केटमध्ये काय दाखवायला भेटतंय. खेळणी वगैरे तर टॉईज वगैरे तर बघितलं आपण. आपण एक गेम भारी आहे.
हे बघा, मटक्यामध्ये बॉल टाकायचे असतात 3, आणि 3 बॉल टाकल्यानंतर ना हे टॉईज वगैरे तुम्हाला भेटतात. क्या बात आहे. आणि बंदुकीने शूट करायचं आणि फक्त एक एन्जॉय, बलून फोडायचं असतं. हे बघा, कधी कधी आता गोळी निघते की नाही निघते ते पण कळत नाही, कारण का गोळी इथे दिसतच नाही. चला आपण फक्त मार्केट एक्सप्लोअर करायला आलो, मार्केट एक्सप्लोअर करूया. लहान लहान मुलांची खेळणी आहेत इकडे. हे बघा, चिमटा, अरे भारी बनवलंय. चिमटा वगैरे देखील आहे. काय आला, काय प्राइस आहे दादा? हे बघा, हे कोणतंही घेतलं ना तर 20 रुपये. तवा वगैरे देखील आहे. मग आपल्या घरी लहान मुलगा कोण नाही आहे आणि माझी भाची मोठी झाली आता. हे बघा, ताट वगैरे देखील आहेत, वाट्या आहेत, बालडी वगैरे देखील आहे. आणि म्हणजे क्वालिटी खरंच खूप चांगली आहे. मग पण दिलाय बालडीमध्ये. हे कोणते जरी घेतलं ना तर 20 रुपये आहे बघा, 20 रुपये. तंदूर वगैरे करायला देखील आहे बघा. हे सर्व 20 रुपये. जाळी आहे भांडी घासल्यानंतर, टिफिन बॉक्स आहे. तर लहान मुलांचे बघा, लहान मुलांचे हे बघा किती चालले आहे. भारी भारी, जबरदस्त, काहीतरी युनिक, काहीतरी युनिक आहे. बोरिवलीची कार्निवल जत्रा फिरून झाली आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्राईस वगैरे कळायचं. खूप गर्दी होती म्हणून थोड्याफार दुकानांमध्ये जास्त भेट देता आली, त्याच्यामुळे बाकीच्या दुकानामध्ये भेट देता नाही आली. पण जेवढा दाखवण्याचा प्रयत्न केला तेवढा खरंच मित्रांनो काहीतरी मेळ्यामध्ये नवीन गोष्टी भरलेल्या आहेत आणि नवीन गोष्टी आलेल्या आहेत, त्याच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करायचा होता. आता बोरिवलीला तुम्हाला डॉन बॉस्कोच्या स्कूलच्या समोर बरोबर तुम्हाला ही जत्रा भरलेली आहे. डिसेंबरपर्यंत ही जत्रा आहे, तर लवकरात लवकर या जत्रेला भेट द्या आणि नवीन नवीन वस्तू खरेदी करायचा प्रयत्न करा. तर ही व्हिडिओ इथे समजा व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम. चला.